तेजेवाडी तालुका जुन्नर येथे नऊ वर्षीय मुलावर हल्ला करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अवघ्या पंधरा तासात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. हा बिबट्या नरजातीचा असून पूर्ण वाढ झालेला आहे, अशी माहिती नारायणगाव वनविभागाचे वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांनी झंझावात न्यूजला दिली. बुधवार दिनांक पंचवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात रुपेश तानाजी जाधव वय नऊ वर्ष हा मुलगा ठार झाला होता. रुपेश आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घराजवळील सोयाबीनच्या शेतात लघुशंकेसाठी गेला होता. यावेळी त्याच्यासोबत त्याचे आजोबा होते. उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने रुपेशवर झडप घालून त्याला उसाच्या फडात ओढून नेले होते. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना घटनेची माहिती समजताच त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह उसाच्या फडात त्याचा शोध घेऊन रुपेश याचा मृतदेह शोधला. शेरकर यांनी वनविभागाला ही माहिती कळवताच वनविभागाने घटनास्थळी ठिकठिकाणी नऊ पिंजरे लावले. एप्रिल महिन्यातच या भागातील शिरोली बुद्रुक येथे बिबट्याच्या हल्ल्यात मेंढपाळाची तीन वर्षाची मुलगी मृत झाली होती. याच परिसरात पाच महिन्यात दोन जणांचा बळी बिबट्याने घेतला, तर संपूर्ण जुन्नर तालुक्यात पाच महिन्यात पाच जणांचा बळी बिबट्याने घेतला आहे. कधी पशुधन तर कधी मानवावर होणारे हल्ले यामुळे येथील नागरिक भयभीत झाले आहेत. बिबट्यांच्या कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील नागरिक करीत आहेत. बिबट्याचे मानवावर होणारे हल्ले या घटनेची गांभीर्य ओळखून नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी परिसरात नऊ पिंजरे लावण्यात आले होते. सायंकाळच्या सुमारास नरभक्षक बिबट्या पिंजऱ्यात अडकला. Bureau report, Zanzavat news, Shiroli.